राज्यात विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा आज शेवटचा दिवस आहे. पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे उमेदवार रमेशदादा बागवे आपल्यासोबत आहेत. दादा, आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, कसा प्रतिसाद मिळतोय?
प्रतिसाद अत्यंत चांगला मिळतोय, लोकांचा पाठिंबा मिळतोय. या कंटोन्मेंट मतदारसंघातनं लोक फार त्रासलेले आहे, लोकांच्यामध्ये फार मोठा आक्रोश आहे, महागाईच्याबद्दल आहे, जातीवादाच्याबद्दल आहे. या ठिकाणी युवकांना रोजगार मिळत नाही, नागरिक सुविधाचा प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना भेडसावतो आहे. मूलभूत प्रश्न पण या ठिकाणी सुटलेला नाही आहे. रस्त्याचा प्रश्न आहे, रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत, ट्रॅफिकचा महत्त्वाचा प्रश्न आहे, सरकारी दवाखान्यामध्ये सामान्य नागरिकांना सुखसोयी मिळत नाही आहे. या ठिकाणी अनेक पाण्याची गैरसोय आहे, अनेक सोसायट्यामध्ये आत्तापर्यंत या ठिकाणी टँकरनी पाणी मिळतं आहे. अशा तऱ्हेने आरोग्य, पाणी, रस्ते, नागरिक सुविधाचा प्रश्न आहेच आहे. परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे या कंटोन्मेंट मतदारसंघामध्ये सर्व जाती धर्माचे लोक आहे, हा मिनी इंडिया आहे. असं असताना या ठिकाणी जातीच्या नावावरती, धर्माच्या नावावरती विषारी प्रचार जो करताय त्याला लोक ह्या ठिकाणी साथ देत नाही. लोकांना शांतता हवी, लोकांना विकास हवा आहे, युवकांच्या दोन हाताला काम हवं आहे, या ठिकाणी महिलांचं संरक्षण झालं पाहिजे. आज पुणे शहर हे ड्रग माफियाचं शहर, पुणे शहर हे कोयता गँगचे शहर, कायदा आणि सुव्यवस्था अत्यंत भयानक झालेला आहे. महिलावरती अत्याचार होतात, बलात्कार होतात. ह्या सर्व गोष्टीला पाहिलं आपण आणि ह्यातला मूलभूत जो प्रश्न आहे नागरिकांचा जीवनाचा, तो जे जीवनावश्यक वस्तू आहे ते सर्व महाग आहे. या ठिकाणी तेल, तूप, डाळ, तांदूळ, गहू वगैरे जे काही पदार्थ आपण खातो त्या सर्व पदार्थावरती या ठिकाणी सरकारने टॅक्स लावला आहे, GST लावली आणि प्रचंड महागाई करून लोकांच्या खिशावर डल्ला मारायचं काम या भाजपच्या सरकारने 10 वर्ष केले आणि या संपूर्ण मतदारसंघाचा विकास करण्याच्या ऐवजी भकास झालेला आहे. मोठमोठे कोट्यवधी रुपयाचे टेंडर काढायचे पण काम न करताना बिलं घ्यायच्यात. अशा तऱ्हेची या ठिकाणी या भाजपच्या आमदारांची, त्यांच्या नगरसेवकाची कारकीर्द सर्व नागरिकांना माहिती आहे आणि म्हणून नागरिकांच्या मध्ये आक्रोश, संताप, राग आणि बदल हा हवा आहे, त्यांना परिवर्तन पाहिजे म्हणून त्यांनी महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मला पसंत दिलेली आहे. आमच्या पदयात्रा असतील, आमच्या कोपरासभा असतील, सर्व ठिकाणी सर्व समाजचे लोक आम्हाला स्वतःहून पाठिंबा देतात. आता ही इलेक्शन लोकांनी हातामध्ये घेतल्यामुळे आम्हाला या ठिकाणी 100% विश्वास आहे की आमचा विजय होणार.
तुम्ही कोणत्या मुद्द्यांवरती निवडणुकीला पुढे जात आहे? तुमचं पुणे कॅन्टोन्मेंटसाठीचं विकासाचं विजन काय असणार?
मनुष्य केंद्र विकासा केंद्रबिंदू समजून आपण विकास करणार आहे. आमच्या कारकिर्दीमध्ये आम्ही जेव्हा आमदार होतो तेव्हा सामाजिक संतुलन ठेवून या ठिकाणी ख्रिश्चन, मुस्लिम, हिंदू, बौद्ध सर्व समाजाच्या या ठिकाणी समस्याच काय असतील, सामाजिक असतील, शैक्षणिक असतील, त्यांच्या नागरिक सुविधा असतील, ह्या सर्वांकडे आम्ही जातीने लक्ष घालून त्या संपूर्ण नागरिक सुविधा आम्ही सोडवल्यात.
या ठिकाणच्या समाजामध्ये सामाजिक ऐक्याची भावना आम्ही ठेवलेली, संविधानाचं संरक्षण करायचं म्हणून आम्ही लोकांना एक संघ ठेवले. सामाजिक तणाव कधी वाढू दिलं नाही. परंतु भाजपच्या काळामध्ये नेहमी ह्या ठिकाणी आमचे कुरेशी बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, दलित बांधव असेल, हिंदू असेल, यांच्यामध्ये सातत्याने तणाव होतो आणि तणावपूर्ण वातावरणामध्ये या ठिकाणी या BJPनी या शहराचं आणि या मतदारसंघाचं वाटोळ केलेलं आहे.
2 टर्म इथं भाजपाचा आमदार होता, त्यांनी कुठं विकास केला असं वाटतं?
जर त्यांनी विकास केला असता तर लोकसभेला त्यांना मतं मिळाली असती. आम्ही 10 वर्ष सत्तेमध्ये नाही, पण आम्ही लोकांचा संपर्क ठेवणे, लोकांच्या सुखादुखात जातोय, लोकांचे प्रश्न समजून घेतोय. आमच्याबरोबर सेना आहे, राष्ट्रवादी आहे, आम आदमी पार्टी आणि आमचे काँग्रेसचे कार्यकर्ते. सातत्याने आम्ही जमिनीवर चालणारे कार्यकर्ते, झोपडपट्टी असेल, सोसायटी असेल, गावठाण असेल, सर्व थरातनं आम्ही लोकांसंग संपर्क साधू नये, लोकांच्या सुखादुखामध्ये आम्ही भाग घेतो, लोकांचे प्रश्न सोडवतो. त्यामुळं या मतदारसंघामध्ये 10 वर्ष मतदार भाजपच्या ताब्यात होता, 10 वर्ष भाजपचे आमदार होते, मंत्री पण होते, सर्वात जास्ती नगरसेवक भाजपचे या मतदारसंघामध्ये आणि यांच्या हातामध्ये सत्तेची स्थान आहे. पालकमंत्री, मुख्यमंत्री, गृहमंत्री ही सर्व सत्तेची स्थानं असताना देखील या मतदारसंघामध्ये लोकसभेला भाजपपेक्षा आम्हाला 13,500चं मताधिक्य मिळाले. एकमेव कारण की आम्ही लोकांचं प्रश्न सोडवल्यामुळं लोकांचा आमच्यावरती विश्वास आहे.
दादा, मागच्या वेळीची जर लढत बघितली तर तिरंगी लढत झालेली होती, तर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराने ही मतं घेतलेली होती. यावेळी सुद्धा तिरंगी लढत दिसते.
तिरंगी लढत नाही या ठिकाणी. गेल्या वेळेला MI पण होतं, वंचित पण होतं. आता सुदैवाने मुस्लिम काय उमेदवार नाही आहे आणि मुस्लिम समाज तर त्रासलेला आहे. या भाजपने त्यांच्यावरती फार मोठे अत्याचार केले आहेत. त्यांच्या मुसलमानाच्या विरुद्ध धोरणं या भाजपचे असतात. वक्फ बोर्ड असेल, त्यांची शरद असेल, नकाब असेल, त्यांच्या मस्जिदचा प्रश्न असेल, त्यांच्या अंजुमनचा कब्रस्तानचा प्रश्न असेल, ह्या सर्व प्रश्नामध्ये ते त्या ठिकाणी त्यांना विरोध करतात, त्यांना जातीवाद करतात, त्यांना त्रास द्यायचं काम 10 वर्ष भाजपने केले. त्याच्यामुळं मुस्लिम बांधव आमच्या पाठीमागे आहे, हिंदू बांधव पण आमच्या पाठीमागे आहे. आम्ही काम करताना हिंदू बांधवाचे समाज मंदिर असेल, रामाचं मंदिर असेल, घोरपडीमध्ये सर्वात प्रथम आम्ही त्या ठिकाणी रामाच्या मंदिरात जीर्णोद्धार केला. पोलीस बांधवाच्या बद्दल आम्हाला आदर आहे. पोलीस चौकी असेल, पोलीस स्टेशन असेल, त्या ठिकाणी कोट्यवधीचा निधी आम्ही आणून पोलीस चौकी आणि पोलीस स्टेशन सुधारण्याचा आम्ही प्रयत्न केला. अशा तऱ्हेने सर्व समाजाला घेऊन, सर्व थरातल्या लोकांना घेऊन आम्ही काम केलं आहे आणि म्हणून विकासाच्या जोरावरती आम्ही मतदान मागू. देवाच्या आणि धर्माच्या जोरावरती आम्ही मतदान कधी मागत नाही. काँग्रेस पक्ष हा संविधानाचं रक्षण करणारा पक्ष आहे. काँग्रेस पक्ष सर्व धर्म समभाव मानणारा पक्ष आहे आणि आता आमच्याबरोबर महाविकास आघाडी असल्यामुळे आमचा विजय निश्चित आहे.
दादा, तुमच्या मतदारसंघात सर्व धर्माचे मतदार आहेत, मुस्लिम असतील, दलित असतील, सर्व छोट्या छोट्या जाती तुमच्या मतदारसंघात राहतात. काही दिवसांपूर्वी नरेंद्र मोदींची पुण्यात सभा झाली, ते असं म्हणतात की छोट्या जातींना आरक्षणाच्या मुद्द्यावरून भांडणं लावून काँग्रेस पक्षाला आरक्षण संपवायचं आहे.
अजिबात नाही. काँग्रेस पक्षाने सातत्याने मागासवर्गीयांना आरक्षण दिले, महिलांना आरक्षण दिले, मुस्लिम बांधवाला पण आरक्षण देऊन विधानसभेमध्ये ठराव पास केला होता आम्ही. काँग्रेस पक्ष हा संविधानाचं रक्षण करणारा पक्ष आहे. संविधानाच्या माध्यमातून या देशाचा कारभार चालला पाहिजे. पण भाजपचे नेते मंडळी राज्यात आणि देशात संविधान मानत नाही. दिवसा ढवळ्या त्यांनी रामलीला मैदानावरती संविधान जाळलेली हे सर्व लोकांनी पाहिलेले, जगाने पाहिले. भाजपचे खासदार, आमदार, नेते मंडळींनी संविधानाची प्रत जाळलेली आहे. त्याच्यामुळं संविधानवादी लोकांच्या मनामध्ये फार मोठा राग आहे. बाबासाहेबांचा पवित्र ग्रंथ ह्या लोकांनी जाळून त्याचा निषेध केला आहे. त्यांना मनुवादी संस्कृती, त्यांना RSSची संस्कृती या ठिकाणी आणून देशामध्ये फक्त आणि फक्त कट्टरपंथीय हिंदूचं राजस्थानाचं आहे, ते कधी होऊ शकत नाही. या देशाला स्वराज्य मिळवून या देशाला आझाद करण्यासाठी देशातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांचा त्याग आहे, बलिदान आहे. शीख बांधव असेल, पंजाबी असेल, ख्रिश्चन असेल, हिंदू असेल, मुस्लिम असेल, बौद्ध असेल, सर्व नेत्यांनी आपल्या जीवाची बाजी लावून या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले. आणि म्हणून या देशामध्ये राष्ट्रीय एकात्मता, सामाजिक ऐक्य हे टिकलंच पाहिजे अशी सर्वांची भावना आहे.
कर्नाटक सरकार तिथला पैसा जो आहे इथल्या काँग्रेसच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी भ्रष्टाचार करून पाठवत आहे असा आरोपही होतोय काँग्रेस पक्षावर.
कर्नाटकचं काय आहे, त्यांच्याकडे मोदी अदानी आहे. अदानी आणि मोदीच्या माध्यमातून त्यांनी आपल्या ह्या देशाचं सर्व संस्थान विकायला काढलेले. रेल्वे, एअरपोर्ट, LIC सर्व त्या अदानी आणि अंबानीच्या तोंडामध्ये घातलेले. कोट्यावधी रुपयाची जमीन नाममात्र भाड्याने द्यायची आणि संपूर्ण शासकीय तिजोरी खाली करायची आणि अदानी अंबानी तिजोरी भरायची आणि टॅक्सच्या माध्यमातून वन नेशन वन टॅक्स. सांगा बरं मला, एका देशामध्ये नुसतं घोषणा करायची, फसवी घोषणा, जुमलेबाजी. किती टॅक्स आहे? व्हॅट आहे, GST आहे, प्रत्येक खानाच्या वस्तीवरती GST, दुधापासून तर ताकापर्यंत, तर अन्नापासून तर या ठिकाणी कपड्यापर्यंत GST लावून त्यांनी लोकांच्या खिशामध्ये डल्ला मारून हजारो कोटी, लाखो कोटी त्यांनी त्या ठिकाणी लोकांचे बळकवले. जगामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये तेलाचे भाव, कच्च्या तेलाचे भाव स्वस्त असताना या देशामध्ये डिझेल पेट्रोलचे भाव वाढलेले आहेत. कच्च्या तेलाचे भाव स्वस्त असताना त्या दरम्याने डिझेल पेट्रोलचे भाव कमी झाले पाहिजे, पण कमीच्या ऐवजी 100 रुपयाच्या वर त्यांनी गाठलेले आहे. या ठिकाणी गॅसचं त्यांनी संपूर्ण म्हणजे जे म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी महागाई केलेली आहे. अशा तऱ्हेने लोकांना हे आवडत नाही आहे. गरिबी हटवायचं नाव देतात आणि गरिबी वाढवतात, महागाई वाढवतात, महिलांचं संरक्षण करणं म्हणतात, पण महिलांना या ठिकाणी बलात्कार होतोय. आज आपला मणिपूरचा तुम्हाला माहिती आहे, भारतामध्ये त्या ठिकाणी नग्न धिंड काढले ते बलात्कार केला तो देशाचा पंतप्रधान तिकडे जात नाही. राहुल गांधी किती वेळाला गेले. अशा तऱ्हेने महिलांच्याबद्दल ह्यांना दुय्यम स्थान आहे, महिलांना ते स्थान देत नाही आहे. ह्या सर्व बाबीमध्ये आज भाजप सर्व लेवलला त्यांचं अपयश झालं आहे. लोकसभेला अबकी बार 400 पार, पण त्यांना 240वरती लोकांनी त्यांना थांबवलेले, त्यांना कळून चुकले की या ठिकाणी आमच्या पायाखालची वाळू गेल्यामुळं त्यांना ह्या ठिकाणी सरकार पण जाणार आहे आणि महाविकास आघाडी सरकार येणार आहे.
विजयाची खात्री वाटते इथे?
100%.
कितीचं मताधिक्य मिळेल?
आता हे तुम्हाला निकाला दिवशी कळेल, परंतु आम्ही प्रचंड मतांनी निवडून येऊ. कारण की ह्या भागातला जो BJPचा आमदार आहे त्यांनी जे पोलिसाला मारहाण केलेली, त्याच्या काही चूक नसताना सर्वांसमोर भर चौकामध्ये भर कार्यक्रम त्यांनी कानाखाली लावली, त्याच्यामुळं त्यांना सत्तेची आणि पैशाची मस्ती आली, त्यात ते दिसतंय. महानगरपालिकेच्या महिला अधिकाऱ्याला माझं बिल काढलं नाही तर तुला मी त्या ठिकाणी ठेवणार नाही, तिला अत्यंत खालच्या शब्दामध्ये शिव्या दिल्या. अशा तऱ्हेचे महिला शासकीय अधिकारी असेल, आमचे पोलीस कर्मचारी असेल, त्यांना आमची सत्ता आहे, राज्यामध्ये आमचा मुख्यमंत्री, देशामध्ये आमचा पंतप्रधान, आमचा गृहमंत्री, ही त्यांना जी मस्ती आलेली सत्तेची ती दिसती लोकांमध्ये. आता त्यांची मस्ती ह्या 20 तारखेला लोक बरोबर काढतील.
राज्यात महाविकास आघाडीला किती जागा मिळतील वाटतं?
सर्वात जास्ती महाविकास आघाडीला जादा मिळतील आणि महाविकास आघाडीचं सरकार 100% येईल. त्याचं कारण आदरणीय लोकनेते sharadpawar साहेब इतकं वय झालं असताना ते पछाड पछाड महाराष्ट्रामध्ये फिरतात. आमचे uddhavthackeray साहेब त्यांना देखील या ठिकाणी महाराष्ट्राने प्रचंड प्रमाणामध्ये पाठिंबा आहे. आमचे राहुल गांधी 10,000 किलोमीटर पायी चालून या देशामध्ये लोकांना जोडण्याचं काम करतात. नफरत की बाजार में मोहब्बत की दुकान म्हणून त्यांनी लोकांना जोडण्याचं काम केलंय. आणि हे काय म्हणतात, कटेगे तो बटेगे, म्हणजे अशा तऱ्हेने एक जातीवादी ऐलान, जातीवादी इशारा एका समाजाला देऊन एक आहे तो सेफ आहे. अरे बाबा, कशाचं सेफ आहे, कशाचं काय अंगूर आहे? इथं मध्ये सर्व राष्ट्रीय एकात्मता, सामाजिक एकात्मता असली तरच देश टिकेल. ज्या देशामध्ये दंगली होत नाही, ज्या देशामध्ये जातीवाद होत नाही, तो देश जगाच्या पुढे जातो. आज आपण पाहिलं इतर देशामध्ये कसं त्या ठिकाणी भांडणं, जातीवाद चाललाय, तो देश कधी प्रगती करू शकत नाही. म्हणून भारताला मध्ये शांतता पाहिजे. भारत हा बुद्धाच्या विचाराने चालला पाहिजे. जसं भगवान गौतम बुद्धांनी सांगितलं, जगाला युद्धाची नव्हे तर बुद्धाची आवश्यकता आहे, त्याचप्रमाणे आता आपल्या भारताला पण बुद्धाची आवश्यकता आहे.
हे होते काँग्रेसचे पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार रमेश बागवे. व्हिडिओ जर्नलिस्ट निलेश लोहारसह राजरत्न चौधरी, TOP NEWS MARATHI, Pune.
288 जागा, हजारो उमेदवार.
सत्तेच्या खुर्चीत कोण बसणार?
कोण हरणार, कोण जिंकणार?
कुणाच्या बाजूनं कौल लागणार?
कोण होणार उद्याचा आमदार?
कुणाचा करेक्ट कार्यक्रम होणार?
पत्रकारांच्या नजरेतून कोण वरचढ ठरणार? यंदाच्या निवडणुकीत कोण बाजी मारणार?
उमेदवार म्हणतायत मीच होणार आमदार.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून थेट मतदारसंघातून. TOP NEWS MARATHI ची संपूर्ण टीम विधानसभेसाठी सज्ज. पहा कोण होणार आमदार.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838339 505 किंवा 8080817454, मुंबई 838339 503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.